होडगाव येथील श्रावस्ती बुद्ध विहारात बुद्ध मूर्तीची स्थापना व सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न. माणगाव तालुक्यातील होडगाव येथील उत्कर्ष मंडळ होडगाव व रमाबाई महिला मंडळ स्थानिक व मुंबई यांच्या विद्यमाने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तेथील श्रावस्ती बुद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना तसेच सामाजिक सभागृह लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ समाजसेवक विठोबा गायकवाड यांनी भूषविले होते, तर सामाजिक सभागृहाचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक विकासदादा गायकवाड, रवींद्र मोरे व माणगाव माजी नगरपंचायत नगरसेविका माधुरी मोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन शाखा क्रमांक एक चे अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले होते. सकाळी धम्मध्वजारोहण प्रमुख सल्लागार उनाजी गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अनिता विठोबा मोरे यांच्या स्मरणार्थ अरविंद मोरे यांच्या परिवारातर्फे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती तसेच महादेव पांडुरंग गायकवाड व सुरेखा महादेव गायकवाड यांच्या स्मरणार्थ वर्षा नागते यांच्यातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे दान देण्यात आले. बौद्धाचार्य सुभाष मोरे यांनी सुमधुर मंगलवाणीतून पूजापाठ व धम्मविधी घेतला. या मंगल कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार शाखा क्रमांक एक चे अध्यक्ष तसेच होडगाव ग्रामपंचायत सदस्य प्रशांत गायकवाड यांची बिनविरोध उपसरपंचपदी एकमताने निवड झाल्याने प्रमुख पाहुण्यांनी त्यांचा यथोचित सन्मानपूर्वक गौरव केला. सदर या मंगल कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पार्टी रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष शेठ केकाणे, बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, सचिव आर डी साळवी, ॲडव्होकेट नरेश जाधव, माजी नगरसेविका माधुरी मोरे, ज्येष्ठ समाजसेवक सुशील कदम, भाजपा युवा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, माजी चिटणीस पराग जाधव, शाखा क्रमांक पाच अध्यक्ष विवेक जाधव, शाखा क्रमांक एक चे सचिव विनोद मोरे, उपसचिव प्रकाश मोरे, शाखा क्रमांक चार चिटणीस मुकेश सकपाळ, सामाजिक कार्यकर्ते संतोष मोरे, नंदू कांबळे, निलेश साळवी तसेच भीम बांधव यांची बहुसंख्येने उपस्थिती लाभली होती.
महाराज त्यांना सांगतात, खांद्यावर सांगतात, दिला का पाच साधने इथं बोलवा. आणि त्या पाच भागांच्या हाती भवानी मातेच्या मूर्तीची स्थापना महाराज करत.
हे महाराष्ट्राचं प्रेम आहे. महाराजांनी कधीच हिंदू मुसलमान केलं नाही. पण आता तर आपण बघतो राजकारण काय चाललं आहे. तर मी स्वराज्य स्थापित एक शिवरायांनी विचारधारा त्यांची त्या जीवनियात सरू. विचारधारा त्यांची ह्या जीवनियात सरू. या महामानवांना, या महापुरुषांना ही वंदना कर. फुल्याने दिले शिक्षण शाहूने आरक्षण. फुल्याने दिले शिक्षण शाहूने आरक्षण. संविधानानं भीमाच्या, संविधानानं भीमाच्या देशात केले रक्षण. फुल्याने दिले शिक्षण आणि शाहूने आरक्षण. संविधानानं भीमाच्या या देशाचं केले रक्षण. सगळेच नेते आपल्या भाषणामध्ये म्हणतात, जाधव सर, सगळेच नेते आपल्या भाषणामध्ये म्हणतात की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. पण आपण वास्तविकता पाहिली तर ना शाहूंचा वंश सत्तेत आहे, ना फुल्यांचा वंश सत्तेत आहे, ना बाबासाहेबांचा वंश सत्तेत. मग आपण कोणत्या अधिकाराने म्हणतो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र? गांधीने गांधीचं घराणं जपलं, गांधीवाद्यांनी गांधीचं घराणं जपलं, ठाकरे.